आज हे आहेत गवई सर आणि मी आहे खंडारे सर. तर आज आपण मराठीचा हा वारली चित्रकला पाठ नववा हा पाठ पाहणार आहोत. त्याच्यामध्ये जी काही माहिती आहे ते आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीनं शिकणार आहोत. मजा येईल ना तुम्हाला?
हो.
तर तयार आहात का तुम्ही ते शिकायसाठी?
हो.
तर आता आपण पहिल्यांदा एक गंमत करू. या गवई सर बसा. तर गंमत अशी आहे बघा, हे तुमच्या समोर चित्र आहेत आहेत ना?
हो.
तर या चित्राच्या माध्यमातून तुम्हाला वेगवेगळी मी माहिती विचारतो, पहा त्याची उत्तर द्या. या चित्रामध्ये तुम्हाला काय काय दिसते?
घर, सूर्य, रस्ता, नदी.
बरोबर आहे. तर हे थोडक्यात जंगलाचं चित्र आहे. हम्म हे काही आपल्या शहराचं चित्र नाही, गावाचं चित्र नाही आहे. तर हे जे जंगलामध्ये जे लोक राहतात त्यांना माहित आहे का काय म्हणतात?
आदिवासी.
आदिवासी. तुम्हाला माहित आहे आदिवासीचा अर्थ काय होतो?
नाही.
जे जंगलामध्ये फार सुरुवातीपासून लोक राहतात त्यांना म्हणतात आदिवासी.
आदिवासी.
आणि हे जंगलांमध्ये राहतात, यांचे असे कुडाचे वगैरे घरं असतात, त्यांना असे पक्के घरं बांधायसाठी काही सामान उपलब्ध नसते. तर आपण यांची माहिती आजच्या या पाठामध्ये पाहणार आहोत. त्याच्या अगोदर तुम्हाला रंग भरायला आवडते ना?
हो.
तर आता आपण या चित्रांमध्ये रंग भरू. आणि जंगलामध्ये राहणारे जे लोक असतात त्यांना आदिवासी म्हणतात. तर आता आपण काय करू, हा बघा, हा महाराष्ट्राचा नकाशा आहे. याच्यामध्ये आपण जे आदिवासी लोक आहेत कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये राहतात याच्यामध्ये तुम्हाला दाखवलं आहे मी. तशीच रंग तुम्हाला वेगवेगळे रंग या नकाशामध्ये भरून आपले आदिवासी बांधव जे आहेत ते कुठं राहतात ते पाहायचं आहे. याच्यामध्ये प्रामुख्यानं गडचिरोली आहे, अमरावती आहे, धुळे, त्याच्यानंतर नाशिक, तर नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये प्रामुख्याने आपल्याला आदिवासी लोक राहताना दिसतात. तर आता मी तुम्हाला नकाशा देतो, त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व आदिवासी बांधव जिथं राहतात त्या जिल्ह्यांना रंग द्यायचे आहेत.
आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत, तुम्हाला माहितीच आहे. त्यापैकी एकूण सहा जिल्ह्यांमध्ये आदिवासी लोक राहतात. त्यांची नावं आहेत, आदिवासी जिल्ह्यांची नावं आहेत नंदुरबार, धुळे, नाशिक, ठाणे आणि इकडे अमरावती आणि गडचिरोली अशा सहा जिल्ह्यांमध्ये आदिवासी लोक राहतात. अ, इयत्ता सहावीच्या मराठी विषयामध्ये वारली चित्रकला या आदिवासींच्या लोककलेविषयी आपण माहिती पाह पाहत आहोत. तर आदिवासी लोक ही जी चित्र काढतात ही तांदळाचं पीठ, गेरू यासारखे पदार्थ वापरून ती चित्र काढतात आणि अ, त्यांची अशी मान्यता आहे की जे आपले सामान्य चित्रकार असतात ते वरून खाली चित्र काढतात, परंतु आदिवासी लोक जी ही वारली चित्र काढतात ही वरून सॉरी खालून वरतीपर्यंत काढतात, कारण त्यांना असं वाटते की जसं झाड जमिनीमधून वरती उगवते त्याप्रमाणे त्यांची ही चित्रकला सुद्धा जमिनीमधून उगवणारी अशी त्यांना दाखवायची असते. आणि म्हणून
आहेत की त्याच्यामध्ये गोल, त्रिकोण
हा याच्यामध्ये गोल म्हणजे वर्तुळ, त्रिकोण आणि चौकोन यांचा या चित्रांमध्ये वापर केलेला असतो.
आणि रेषांचाही वापर करतात. सरांनी बघा ती चित्र काढले आहेत की नाही. तर आता आपण काही जणांना आपण भेट कार्डावर वारली चित्र काढायला देऊ, काही जण वारली चित्र आपल्या कागदावर काढतील. ठीक आहे, तर मग आता तुम्ही तयार आहात का?
मराठीच्या पाठामध्ये आदिवासीच्या वारली चित्रकलेविषयी माहिती पाहिलेली आहे. आता आपण आदिवासींचं आम्ही ठाकर ठाकर हे गीत कृतीद्वारे सादर करणार आहोत. तर चला सगळ्यांनी सुरू करूया. आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, या जांभळ्या गर्दीत बांधून ठेवलंय घर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर, आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर.
हा जो पाठ आहे तो शिकवला होता गवळी सरांनी आणि मी. समजला तुम्हाला? मजा आली खूप? तर अशाच पद्धतीनं आपण वेगवेगळ्या कृती करून असे वेगवेगळे पाठ आता शिकूया. तोपर्यंत सगळ्यांना बाय.